समजा आज रविवार आहे, समजा आज रविवार आहे तर 45 दिवसानंतर कोणता वार येईल? 45 दिवसानंतर कोणता वार येईल? आता आपल्याला तर काही दिवस मोजा लागणार नाही. आपण दिवस मोजणार आहे का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 असे दिवस आपण मोजू शकत नाही. मग सोपी trick काय? आठवडा किती दिवसाचा आहे?
7, 7, 7.
7 दिवसाचा आठवडा. मग आपल्याला जी दिलेली संख्या आहे 45, याला आपण 7 न भागू. 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सका
42.
आणि या 45 मधून 42 गेले, खाली उरले 3.
3.
बाकी जे उरलं तिथून हे 3 दिवस आपण या रविवारपासून पुढं मोजूया. रविवार, रविवार नंतर सोमवार, मंगळवार, बुधवार.
सोमवार,
मग 45 दिवसानंतर कोणता वार असेल?
बुधवार.
बुधवार. फक्त 45 दिवसाचाच नाही तर आपण कितीही दिवसाचा या ठिकाणी काढू शकतो. समजा आज रविवार आहे तर 500 दिवसानंतर कोणता वार येईल? 500 दिवसानंतर मग काय, आपले हप्त्याचे दिवस 7. मग काय करणार आपण? 500 भागिले 7, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकम 42, 7 7 49, याच्यात उरला 1, हा घेतला खाली, 7 1 7, खाली उरले 3. मग रविवारनंतर पुन्हा आपण 3 दिवस पुढे मोजणार, सोमवार, मंगळवार, बुधवार.
बुधवार.
500 दिवसानंतर पुन्हा येणार बुधवार.
बुधवार.
5000 जरी असले आपण याच्यात पुन्हा एक शून्य देऊया. इथं पुन्हा हा शून्य आला. 7 चौक 28, हे गेले, याच्यात खाली उरले 2, बाकी जे उरले तिथून पुढे 2 दिवस मोजणार, सोमवार आणि मंगळवार असणार. 5000 दिवसानंतर. म्हणजे आपण या ट्रिकचा वापर करून आजचा वार दिलेला असेल तर पुढे किती दिवसानंतर कोणता वार येतो तो सहजपणाने काढू शकतो. धन्यवाद.